नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे Annapurna home Cookingला. आपण हरभऱ्याची डाळ आहे ही 2 तास भिजवून घेतलेली आहे आणि आता आपण याची पेस्ट करणार आहोत, म्हणजे ग्राइंड करून घेणार आहोत. आज आपण वाटलेल्या डाळीचं पिठलं बनवणार आहोत. चना डाळ असते ती आपण भिजू घालून ते वाटून मग त्याचं आपण चविष्ट असं पिठलं बनवणार आहोत. आपण कढई तापायला ठेवली आहे, यामध्ये आपण तेल घालत आहोत. पिठलं हे खूप चविष्ट आणि अप्रतिम लागतं, तुम्ही नक्की बनवून बघा. तेल तापलं आहे, यामध्ये आपण आता जिरं घालूया आणि मोहरी घालूया. तुम्ही जर अजून Annapurna Home Cookingला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. एकदम दणकेबाज आपण एकदम झणझणीत पिठलं बनवणार आहोत. बेसन जे आहे आपण जे विकत आणतो त्याच्यापेक्षा हे वाटलेल्या डाळीचं पिठलं खूप छान लागतं. यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पिठलं म्हणजे खूप स्पेशल डिश आहे. जवळजवळ सगळ्यांनाच पिठलं हे फार आवडतं. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पातळ केलं तर तुम्ही भातासोबतही खाऊ शकता. कांद्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आणि मिक्स करून घेऊ आपण याला व्यवस्थित. कांदा जो आहे तो एकदम व्यवस्थित मऊ शिजलेला पाहिजे. कांद्यामध्ये मीठ घातल्याने कांदा लवकर शिजतो, ज्याने आपली जी भाजी आहे ती लवकर बनून तयार होते. एकदम झटपट होणारी भाजी आहे. आपण हिरवी मिरची आणि लसूण जे आहे याची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. यामध्ये लसूणचा वापर जास्त करावा, जेणेकरून पिठलं जे आहे ते एकदम चविष्ट लागतं. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा हा शिजत आलेला आहे. यामध्ये आता आपण हळद घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. हे आपण खाली लागू द्यायचं नाही आहे, मसाला जो आहे तो खाली लागू शकतो, जळू शकतो, त्यामुळे आपण हे मिक्स करत राहायचं आहे. यामध्ये आपण जे डाळ जे आहे जी वाटलेली आहे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेली ही घालून घेऊया. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. कुणाला कोरडं पिठलं आवडतं, कुणाला पातळ आवडतं, आपण जे आहे ते मीडियम बनवणार आहोत.
आपण यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे बऱ्यापैकी. हे मिक्स करून घेऊ आपण. हे टाकल्यावर आपण म्हणजे तरी पण खाली लागू शकतं, तर आपण हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं जे पिठलं आहे ते एकदम झटपट रेडी आहे. तुम्ही नक्की Annapurna HOME COOKINGला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की घरी करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुम्ही बघू शकता पिठलेचं टेक्स्चर आपण मीडियम बनवलेलं आहे. तुम्हाला जर ड्राय पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ हे होऊ देऊया, तेव्हा ते थोडं ड्राय होईल.